Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट मध्ये. मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी 29 ऑगस्ट रोजी मुंबईत आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गावागावांमध्ये चावडी बैठकीचं आयोजन करण्यात येत असून या माध्यमातून समाज एकत्र आणण्याचं काम सुरू आहे. याच अनुषंगाने आज धाराशिव शहरात बैठक पार पडली. या बैठकीत मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट शब्दात राजकीय नेत्यांना इशारा दिला. पुण्यामधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. तरुण आणि तरुणीच्या घरच्यांची लग्नाची बोलणी सुरू असतानाच या दोघांमध्ये मैत्री झाली. नंतर ते दोघे फिरायला गेले. त्याचवेळी दोघांमध्ये शरीर संबंध निर्माण झाले. पण इकडे दोघांच्या घरच्यांची लग्नाची बोलणी फिसकटली आणि त्यांचं जमतं असलेलं लग्न मोडलं. त्यानंतर मुलीचं तिच्या घरच्यांनी दुसऱ्या ठिकाणी विवाह ठरवला. त्याची माहिती समजताच तरुणाने त्या मुलीला ब्लॅकमेल करायचा आणि तिला त्रास द्यायला सुरुवात केली. तिला दोघांमध्ये झालेले शरीर संबंध आणि दोघांचे त्याने बनवलेले व्हिडिओ तिच्यासोबत ठरलेल्या मुलाला देखील दाखवले. त्यानंतर तरुणीचं जुळलेलं लग्न मोडलं. पुण्यातील या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. सांताक्रूज पश्चिम परिसरात SNDT college समोर भरधाव बाईकने रस्ता क्रॉस करत असलेल्या व्यक्तीला जोरदार धडक दिल्याने एकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत व्यक्तीचं नाव गणेश लखन शहा असून ते पायी रस्ता क्रॉस करत होते. ही घटना शनिवारी घडली. प्राथमिक माहितीनुसार गणेश शहा हे रस्त्याच्या एका बाजूने दुसऱ्या बाजूकडे चालत होते. त्याचवेळी भरधाव वेगात येणाऱ्या बाईकने त्यांना समोरून जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की शहा काही फूट दूर फेकले गेले आणि गंभीर जखमी झाले. त्यांना तत्काळ रुग्णालयात नेण्यात आलाय, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. अटक करण्यात आलेल्या बाईक चालकाचं नाव किनन मिस्किटा असून तो 21 वर्षाचा आहे आणि जुहू कोळीवाडा परिसरात राहतो. पोलिसांनी त्याच्याविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला. अंतरवाली सराटीत झालेली चूक पुन्हा करू नका. तुम्ही जर काही भानगड करायला जाल तर त्याची किंमत तुमच्यासह पंतप्रधानांना देखील भोगावी लागेल, असा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला.
मराठा आंदोलक आणि मराठा आरक्षणाचा लढा देणारे मनोज जरांगे पाटील हे पुन्हा एकदा आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. मराठा समाजाच्या वतीने 29 तारखेला मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील आज धाराशिव जिल्हा दौऱ्यावर आहेत. आज धाराशिव शहरामध्ये जरांगे पाटील यांनी बैठक घेतली. या बैठकीदरम्यान विविध क्षेत्रातील लोकांच्या भेटी घेऊन 29 ऑगस्टला मुंबई येथे आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. काही दिवसांपूर्वी राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री तथा परभणीच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर एका कार्यक्रमात ग्रामसेवकाला कानाखाली मारण्याची धमकी देत असतानाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. परभणी जिल्ह्यातील बोरी गावाच्या कार्यक्रमातील हा व्हिडिओ मेघना बोर्डीकर यांच्या हा व्हिडिओ शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी ट्विट केला होता. त्यानंतर प्रचंड गदारोळ झाला होता. यावर मेघना बोर्डीकर यांनी संबंधित ग्रामसेवक गरीब आणि विधवा महिलांना छळत असल्याचा दावा केला होता. त्यानंतर रोहित पवार यांनी मंगळवारी मेघना बोर्डीकर यांच्या कार्यक्रमाचे आणखी 2 व्हिडिओ शेअर केले. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून मराठीच्या मुद्द्यावर मनसे आक्रमक झाली असून मुंबईत अमराठी आणि मराठी असा वादही पाहायला मिळत आहे. मराठी भाषेला विरोध करणाऱ्यांना किंवा मराठी बोलण्यास नकार देणाऱ्यांना मनसेकडून चोप दिल्याचं व्हिडिओ देखील समोर आले होते. काही दिवसांपूर्वी नागपूरमधील युनियन बँकेकडून मराठीतील FIR चालणार नसल्याचं सांगत नुकसान भरपाईसाठी हिंदी किंवा इंग्रजीतील FIR copy हवी असल्याचं प्रकरण तापलं होतं. यावेळी मनसे सैनिकांनी बैठक घेऊन अधिकाऱ्यांना जाब विचारल्यानंतर हे प्रकरण शांत झालंय. तसेच बँकेने मराठीतील FIR copy देखील मान्य केली होती. त्यानंतर आता नागपूरमधील एस बँकेत घुसून मनसे पदाधिकाऱ्यांनी सिने स्टाईल राडा केलाय. महादेव मुंडे खून प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नेमून ठेवलेली SIT काल परळीमध्ये दाखल झाली. घटनास्थळावर तब्बल 3.5 तास SITचे प्रमुख पंकज कुमावत यांनी या घटनेची माहिती घेतली. काल दिवसभर महादेव मुंडे प्रकरणाचा जुना तपास बघितल्यानंतर आता पुन्हा एकदा या तपासाला नव्याने सुरुवात होणार आहे. या घटनेमध्ये महादेव मुंडे यांचा खून झाला, त्या दरम्यानचे कॉल रेकॉर्ड तपासण्यासाठी SITचा भर असेल. हे कॉल रेकॉर्ड तपासल्यानंतर या घटनेवेळी परिसरात कोण कोण होतं याची माहिती समोर येऊ शकणार आहे.
याआधी मुंडे कुटुंबियांकडून काही पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचे देखील CDR तपासणीची मागणी करण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात मराठी विरुद्ध हिंदीच्या मुद्द्यावरून रान पेटलाय. याच दरम्यान भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे आणि शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सातत्याने टार्गेट केल्याचं पाहायला मिळतंय. आपल्या घरात कोणीही सिंह असतो, तुमच्या हिंमत असेल तर बिहार, तामिळनाडू, उत्तर प्रदेशात या, तुम्हाला दाखवून देऊ, महाराष्ट्राबाहेर या, तुम्हाला पटकून पटकून मारू, असं निशिकांत दुबे म्हणाले होते. निशिकांत दुबेंच्या या विधानावरून राज ठाकरेंनी देखील प्रतिआव्हान दिलंय. दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समंदर में डुबो डुबो के मारेंगे, असं म्हणत राज ठाकरे यांनी भाजप खासदार निशिकांत दुबे यांना प्रत्युत्तर दिलं होतं. त्यानंतर आता मनसे आक्रमक भूमिका घेत आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये दिवाळीनंतर म्हणजेच ऑक्टोबर अखेरीस प्रक्रिया सुरू होणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी दिली आहे. आज नाशिक विभागातील आगामी निवडणुकांबाबत आढावा बैठक घेण्यात आली असून नाशिकसह उत्तर महाराष्ट्रातील वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. या बैठकीनंतर दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेत निवडणुकांपूर्वी तयारीची माहिती दिली. त्यांनी सांगितलंय की सर्वोच्च न्यायालयाने 4 महिन्यांच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. त्यानुसार मनपा, जिल्हा परिषद आणि नगरपालिका अशा सर्व निवडणुकांचा टप्प्याटप्प्याने कार्यक्रम आखण्यात येणार आहे. वाहन चालवताना बऱ्याच वेळा आपण वाहतूक कायद्याचं उल्लंघन करतो, पण वाहतूक पोलीस आपली गाडी अडवतात आणि आपल्याला दंड भरायला सांगतात. आपण तो दंड भरतो आणि पुन्हा आपल्या प्रवासाला लागतो. मात्र नागपुरात पोलिसच वाहतुकीच्या नियमांचं उल्लंघन करत असल्याची बाब समोर आली आहे. पोलीस विभागाच्या अनेक वाहनांमध्ये PUC आणि इन्शुरन्स संदर्भातल्या कागदपत्राची पूर्तता नाही. सामान्य नागपूरकरांना दंडात्मक कारवाई करणारे वाहतूक पोलीस स्वतःच्या विभागाच्या या प्रकाराकडे लक्ष घालणार का, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.